शेतकऱ्यांना मदत मिळायला आता सुरुवात झालेली आहे. जुलै ऑगस्ट महिन्याच्या निकषाप्रमाणे शेतकऱ्यांना हेक्टरी आठ हजार पाचशे रुपयांची मदत दिली जाते आहे. केवायसीची अट रद्द केल्यामुळे आधार कार्ड व्हेरिफिकेशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदतीचे पैसे जमा केले जात आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा अतिवृष्टीमुळे आता नुकसान भरपाई आता शेतकऱ्यांची जी काय मोठी आट होती म्हणजे की तुम्हाला बघा अतिवृष्ट नुकसान भरपाईचे पैसे मिळवण्यासाठी तुम्हाला पहिले ई के वाय सी करावे लागत होते. मात्र आता बघा ई के वाय सी आता ही स्थगित केली, पण बघा मदतीसाठी हे कागदपत्र शेतकऱ्याला आता लागणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याला आता पैसे कधी मिळणार व तसेच कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता राज्यातील झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांना मोठं नुकसान झाले आहे. आता या नैसर्गिक आपत्तीचं झालेले नुकसानीची भरपाई देण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता बघा दिवाळीपूर्वी थट्ट मदत जमा केली जाईल असा संकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहे. आता मुख्यमंत्री साहेब काय म्हणाले तुम्ही बघा.
हे जवळपास सरसकट आम्ही घेतलेले आहेत की ज्या ठिकाणी आम्ही मदत करतो आहोत, ज्यामध्ये दोन हजार एकोणसाठ मंडळ आहेत की ज्या मंडळांमध्ये.
आता बघा शेतकरी मित्रांनो, या मदतीची प्रक्रिया सुरळीत आणि जलद व्हावी यासाठी सरकारने एक महत्त्वाची अटी जगात स्थगित केलेली आहे. आता ज्यामुळे अनेक शेतकऱ्यांना मोठा त्रास वाचणार आहे. मात्र बघा याच वेळी मदतीसाठी एक नवीन आणि अनिवार्य अट लागू करण्यात आलेली आहे, ज्यामुळे काही शेतकऱ्यांना लाभापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा ज्या शेतकऱ्याला पहिले ई के वाय सी करावी लागत होती नुकसान भरपाई मिळवण्यासाठी, आता ई के वाय सी केली नाही तरी त्या शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता डायरेक्ट पैसे मिळणार आहे. आता ती एक नवीन अट कोणती आहे बघा, ती नवीन अट जर तुमची पूर्ण असेल तर तुम्हाला बघा नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. आता बघा शेतकऱ्यासाठी आता मोठे दिलासा म्हणजे की बघा ई के वाय सी अट ही रद्द करण्यात आलेली आहे. आता नुकसान भरपाई मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना अनेकदा प्रयुक्त बघा अडचणी समोरावे जावे लागत होते. या पार्श्वभूमीवर सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला होता. आता शेतकरी मित्रांनो बघा, जुनी अट कोणती होती बघा, आता मदत मिळवण्यासाठी शेतकऱ्यासाठी ई के वाय सी करणे आवश्यकता होतं. आता नवीन बदल झालेला आहे. बघा सरकारने आता ई के वाय सी ही अट ही की रद्द केलेली आहे व तसेच बघा आधार कार्डवर ई के वाय सी आता शेतकऱ्यांना व तसेच बघा आता काय शेतकऱ्याला दुसरी अट नवीन निर्माण. शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यासाठी आता नवीन अट कोणती लागू करण्यात आलेली आहे. आता ज्या शेतकऱ्याचे फार्मर I D card काढलेले असेल त्या शेतकऱ्यांना आता अतिवृष्ट नुकसान शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आता दिवाळीपूर्वीच म्हणजे शेतकरी मित्र म्हणजेच की बघा आता दिवाळी काहीच दिवस बाकी राहिलेले आहे. आता अतिवृष्ट शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आता जर तुमची अतिवृष्ट नुकसान भरपाई तुम्हाला मिळवायची असेल तर तुम्हाला फार्मर I D card काढणे खूप अत्यंत महत्त्वाचे आहे. ज्या शेतकऱ्यापाशी फार्मर I D card काढलेले नसेल त्या शेतकऱ्याला पैसे मिळणार नाही, तसेच बघा नुकसान भरपाई तुम्हाला मिळणार नाही. आता शेतकरी मित्र बघा, राज्यात अनेक शेतकरी अजूनही फार्मर I D प्रणालीदार प्रणालीद्वारे समाविष्ट झालेले नाहीत. म्हणजेच की बऱ्याच लोकांनी अजूनसुद्धा फार्मर I D card काढलेले नाही. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर कार्ड काढलेले नाही त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर I D card काढून घ्यावी. अतिवृष्टीची रक्कम जमा होण्यासाठी आता तुम्हाला ई के वाय सी करणे बंधनकारक नाही आहे. ती जी काय अट होती ती रद्द करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, अजून तुम्हाला काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.